महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
तालुक्यातील खर्दे उंटावद रस्त्याचे काम सुरू करण्यात आले असले तरी मनमानी कारभार होत असल्यामुळे रस्त्याच्या कामाचे अक्षरशः 3-13 वाजलेत. रस्ता खोदून ठेवलाय, परंतु सानिका कन्स्ट्रक्शन कंपनी काम करीत नसल्यामुळे वाहनधारक, शेतकरी, प्रवासी या सर्वांची फजिती होते. सदर प्रकार समोर दिसत असूनही सार्वजनिक बांधकाम विभाग त्याकडे डोळेझाक करत असल्याचा आरोप केला जातोय. लोकसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वी या रस्त्याचं खोदकाम करण्यात आलंय. रस्ता होणार असल्यामुळे जनतेला समाधान होतं. त्यामुळे शनी मंदिर पुलापासून प्रचंड कसरत करावी लागते. शिरपूर येथे भरलेल्या यात्रा काळात देखील वाहनधारक आणि भाविकांची मोठी गैरसोय झाली होती, परंतु त्यानंतर देखील कामाला गती प्राप्त झाली नाही असं दिसतंय. अनेक महिने झाले रस्ता खोदला गेला, त्याची माती धूळ उडत असल्यामुळे त्याचा त्रास जनतेला होतोय. ठेका घेतलेल्या कंपनीने रस्त्याचं काम बंद करून ठेवलंय. काम मंजूर झाले असल्यामुळे आणि त्याचे काम मिळाले असताना काम बंद ठेवण्याचा हेतू कोणता असा जनतेला पडलेला प्रश्न आहे. रस्त्यावर पाणी मारण्याचे कष्ट देखील सानिका कन्स्ट्रक्शन कंपनी चालविणारा ठेकेदार करू शकत नसल्यामुळे नाराजी व्यक्त केली जाते.